अय्या, आता आपण मामीकडून घेऊ. थांब, वन येतोय. बापरे, माऊला पकडून ठेव, मग पकडून ठेव, पकड. हा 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 ताई धावत आल्या आणि त्यांनी मला आवाजावरून ओळखलं. लग्न लग्न लग्न, सगळीकडे लग्नांचा सीझन चालू आहे. माझ्या पण दोन भावांची लग्न आहेत या वेडिंग सीझनमध्ये. साहिल माझा भाऊ आपल्याकडे केळवणासाठी येणार आहे. तयारी ऑलरेडी सुरू झालेली आहे. आज नॉनव्हेजचा वार आहे तरीसुद्धा नवरदेवाला काहीतरी गोड म्हणून आईंनी ऑलरेडी गुलाबजाम तळून घेतलेत, पाकात पण एव्हाना पडले असतील ते. चिकनचा बेत आहे. तर मी आता कांदा बिंदा कापून घेते, तयारी आपण सुरू करूया. माझ्या सर्दीचा दिवस आहे आजचा तिसरा. आधीपेक्षा कमी आहे पण तरी पूर्ण कमी नाही झालेला. अजूनही मी सावलीत उभी आहे तरी मला असं बघायला जरासा त्रास होतोय, डोळ्यातनं पाणी येत आहे. बट दिवस पण नाही राहिलेले, त्याला पण नंतर भरपूर कामं आहेत पुढे. तर त्याला म्हटलं आज ये, जेमतेम नको नको बोलून तो आज रेडी झालेला आहे. आईंना म्हटलं आपण पन्ह पण करूया, तर त्याच्यासाठी कैरी तोडूया आपण. माझे डोळे नाही उघडत, सर्दी झाली की माझं खातच बिघडतं. हा इथे दोन कैऱ्या आहेत मस्त, ते काढूया पन्ह्यासाठी. ते वन येतोय.
हा.
बापरे, माऊला पकडून ठेव, मग पकडून ठेव, पकड. हा हा, व्हेरी गुड. हा बस. हा ताईंना सांगितलं जराशी पानं तोडा डेकोरेशनसाठी, तर त्या तोडतायत. तसं धुवायची गरज नाही ताई, बघा.
वाटत तर नाही, पण जरा पाण्यातून काढायची ना.
हा तुम्हाला जर हा जर वाटलं एखाद पान, कारण का मग परत ते सुकायला वेळ जाईल.
हा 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 हा.
एखाद पान जर खूप डॅमेज असेल तर तेच धुवा.
चालेल ना ही असली पानं?
हा हो चालतील. काय काय माऊला उवा देतोय, काय देतोय?
तू येऊ नको माझ्या पाठी, तू चप्पल पण नाही घातलेली. मी फुलं तोडून आणते.
अय इकडे ये, आपण पानं पानं उचलूया.
पानं उचल जाते बघ.
ये मी पानं देते.
मम्मा तुझ्या पण.
आपण गंदू गंदू झालोय ना, गंदू झालोय ना आपण दोघं.
तुम्ही दोघं गंदू गंदू झालात ना, तिकडे ऊन आहे, मी आले पटकन, येऊ नको.
ये हे घे.
माझा गॉगल वरती होता, एवढं वरती चढायला मला कंटाळा आला. मग कुमारचा जो खाली गॉगल होता तो घेतला. एक कैरी पडली आहे बारीकशी, चांगली असेल तर घेऊन जाईन, पण वाढेल आपलं जरासं येताना भर. आता मी आले फुलं काढायला जराशी डेकोरेशनसाठी. कुमारचा शंभर रुपयेवाला गॉगल घालून आली. <laughs> त्याचं कसं साईटवर गॉगल पडतो मग डॅमेज होतो ना, म्हणून तो साईटवरच्या यूजसाठी असले गॉगल वापरतो. चला आपण जराशी फुलं काढूया. घेऊन जाते, आईंना ठीक वाटला तर त्या वापरतील. थोडेसे सूर्यफूल घेऊन जाते ना, मला माहिती नाही मी काय डेकोरेशन करणार आहे, पण घेऊन जाते. हे आईंनी माझ्यासाठी तुरटी आणि चुना असं मिक्सचर बनवलंय, आपण ते लावूया पायाला, नखाला. हे बघ काय काय, तुरटी आणि चुना ट्रेडिशनल मिक्सचर, ओली जखम लवकर भरून काढण्यासाठी. काय काय पडलंय, मग असे आंबा काढताना वरून सुकलेला मोहर पडला असेल. काय ऊन लागते बापरे. हा असा पानांचा गार्लंड तयार करतोय, एकात एक पानं घालून त्याला स्टॅपलर करायचे.
मी पण खाणार, तुझ्या खाणार, काका काकांना.
पान घेतलं.
हा आमचा नवरा मुलगा साहिल. आता जास्त दिवस नाही राहिले, जेमतेम एक महिना राहिलाय. तो नको नकोच बोलत होता. आर्किटेक्ट आहे, भरपूर बिझी आहे सध्या. एक तर लग्नाची कामं, त्यात त्याचे प्रोजेक्ट्स, पण तरी त्यातल्या त्यात माझ्या आग्रहामुळे, आग्रहाखातर तो आलाय. आभारी आहोत. आणि कसं आहे, आमची जराशी घाई झाली, त्याच्यामुळे जे करायचं होतं तेवढं नाही करता आलं, पण त्यांनी साधारण करण्याचा प्रयत्न केला. तुला आवडेल अशी आशा करते.
हो, मस्त केलंय.
चल जेवा आता सावकाश. कसं झालंय?
मस्त, एक नंबर.
आवडलं? कसं झालं बाळा?
मस्त.
याचं नाव काय बोललास?
श्वेत.
श्वेत.
काय?
चिकटू दे, तांदूळ चिकटलेला चांगला असतो. चिकटलाय. तुला लावू का? सुखी संसारासाठी खूप खूप शुभेच्छा.
हे काय? हे नको, हे दे फक्त. हे हे वरचं दे हो फक्त.
जास्त नाही, मी सेव्हिंग करते. ए बसा. हा
ते सगळे पाठी लागलेले, आम्हाला पण यायचंय कॅमेरामध्ये.
काय मागायचं होतस
ही बारकी बारकी पोरं सगळी.
आता लग्न.
ते बसे आपण गुरुगुरु करूया. गुरु. हे बघ काय.
काय झालं तुला?
हे हे बघ, तू खातो हे.
हवा गुलाबजाम हवा तुला?
हे बघ, हे बघ, हे बघ, घे.
हा
नाही, माझी ती बघ.
तुला पुरी घे. या ते बघ. आमचे तोंड छोटा आहे.
नाक काय याचं नाक?
मग लागलं.
खाल्लं माझं ना.
अय्या, आता आपण मामीकडून घेऊ. थांब, मामीला सांगू आमच्यासाठी नाक घेऊन ये.
गाल गाल खाऊ तुझी, गाल खाऊ, गाल खाऊ.
कसं झालंय?
मस्त. थोडासा घे. मग काय पाहिजे तुला?
त्याला नाही आवडत पन्ना बिनाचे.
लिंबू पाहिजे? लिंबू, लिंबू.
आंबा खाईल. हा लिंबू खाईल. हा पहिले गुलाबजाम संपाव, दोन्ही एकत्र नाही खायचं.
हे चॉकलेट पाहिजे?
नाही रे, तुला घे रे.
हे बघ.
तर आपल्याकडे आहे की नाही दुसरा आरू?
चिंग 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 चिंग.
नारळ आणि तांदूळ. आभारी आहोत.
चार मे हळद, पाच मे लग्न, सहा मे पूजा, सात मे गोंधळ. ते चार दिवस आणि आधीचे चार दिवस.
येणार, आपल्याला जायचंय. हे बघा, त्याचा साखरपुड्याचा व्हिडिओ केलेला ना, तो जरासा लांबून केलेला, पण आता मी एकदम त्याच्या घरातली म्हणून त्याच्या बाजूला उभी राहूनच करणार आहे. करवली. मग कोणी बोलायचं ना, याची जी ऍक्च्युअल करवली आहे ती कोणी बोलायचं नाही, समुताई पुढे पुढे करते म्हणून.
आणि
मला व्हिडिओ काढायचा आहे ना.
कुठं आहे?
यशवंत हो, कीर्तिवंत हो, सुखाचा संसार कर.
आणि कुठं आहे? आणि कुठं आहे?
हे तुला तांदूळ हे देऊ पिशवी.
हो.
Thank you. अरे वा वा, thank you so much.
आणि हे तुला आणि हे दादाला, त्याला पण कपडे नाही ना.
अरे अरे काय हे काय त्याला काय? आई ग, thank you thank you so much, thank you. Direct wow Samruddhi असं पण नाही का समजत आहे का वगैरे? wow निघतोय.
लग्नाला यायचं आहे चार आणि पाच मे.
शेरूला आमचे घेऊन जातोस लग्नात, तुला जाम मदत करेल.
आमच्याकडे जाम आहेत, चार आहेत आमच्याकडे.
चल शेरू बाय, चल. असं बघितलंय, जे लोक टोपी घालतात ना ते लवकर टकले होतात.
बापरे. चला बाय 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 कर बाय.
बाय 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 कर. दिसतोय काय?
चला.
हो चल बाय, सावकाश जा. मंडळी, आम्ही गार्डनला आलो होतो अरू आणि तशूला खेळवायला.
हाय.
त्या आहेत तिकडे खेळतायत. तर ना ह्या ताई धावत आल्या आणि त्यांनी मला आवाजावरून ओळखलं.
Yes.
ते आपले व्हिडिओ बघतात. Thank you so much, thank you so much.
Thank you. Me actually manifest केलं होतं खूप दिवसापासून.
I ग, that's a huge comment. Thank you so much, thank you. या आई आहेत त्यांच्या.
Thank you.
आई तुमचं नाव काय?
माझं मंगल पवार.
मंगल पवार. आणि ताई तुमचं परत एकदा.
Varsha Pawar.
वर्ष पवार.
इकडे त्यांचे हसबंड पण आहेत आणि ही दोन लेकरं. Thank you so much, thank you, thank you.
Thank you.
तुम्ही आलात, बोललात, seriously thank you
छान वाटलं भेटून.
नाही, ती मला बोलली, म्हटलं ओळख काढ, मी विचारते, म्हटलं कुठं राहतात काय, मला त्यात काय विचारा, लेडीज आहे ना काय.
very much. हां नाही खरं, आणि मला खरंच आवडतं.
तेच की.
म्हणजे
नाही तर ते हा.
हां.
कसं आहे, मी तुम्हाला ओळखत नाही की तुम्ही व्हिडिओ बघता की नाही.
नाही नाही हा.
मी प्रत्येकाचकडे त्या नजरेने बघायला गेले
हो, येस.
नाही, बरोबर आहे ना.
मग ते कसं होतं, ही मोठा हे करते,
आता हा.
या, या, या.
म्हणून मी एकदम साधं राहते. मग तुम्ही आवाज दिला, मला खूप बरं वाटलं.
हो.
Thank you so much, thank you, thank you.
<chuckles>